चुका स्वीकारण्याची ताकद. आपल्या जीवनात आपण सर्वजण चुका करतो, कधी लहान, कधी मोठ्या. पण त्या चुका स्वीकारणं आणि त्यातून शिकणं हेच खऱ्या अर्थानं आत्मोन्नतीचं पाऊल असतं. बऱ्याचदा लोक चुका लपवतात, इतरांवर दोष टाकतात किंवा स्वतःच्या अहंकारामुळे त्यांच्यावर पांघरून टाकतात. पण लक्षात ठेवा, चुकांपासून पळणं म्हणजे प्रगतीपासून दूर जाणं. जेव्हा आपण आपल्या चुकांना कबूल करतो, तेव्हा आपल्या प्रामाणिकतेची आणि नम्रतेची वाट चालतो. ही वाट जरी कठीण वाटत असली तरी हीच आपल्याला खऱ्या अर्थाने आत्मविश्वासाकडे घेऊन जाते. चूक कबूल करणे म्हणजे कमजोरी नव्हे, तर ती आपल्या चारित्र्याची बलस्थानं दर्शवते. शेवटी चुकांपासून शिकणारेच यशाच्या शिखरावर पोचतात. चुकांपासून घाबरू नका, त्या स्वीकारा, त्यातून उभारा घ्या आणि पुन्हा सजगतेने पुढे चला. जे निश्चल उभं राहतं तेच जीवन घडवतं. चुकांमध्येच असतो नव्या उंचीचा पाया. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.